नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन ते पाच वर्षांच्या मुलींसाठी पैठणी फ्रॉक डिझाईन्स दाखवणार आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा, खूप सुंदर सुंदर असे हे डिझाईन्स आहेत, कलर्स आहेत, छोट्या मुलींना खूप सुंदर दिसतात. दोन ते पाच वर्षांच्या मुलींसाठी तुम्ही हे फ्रॉक डिझाईन्स तयार करू शकतात किंवा तुम्ही मोठ्या मुलींसाठी देखील इतर जे दुसरे डिझाईन्स आहेत ते करू शकतात. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कुठलीही डिझाईन तुमच्याने मिस होणार नाहीत. अशा प्रकारच्या तुम्ही पैठणी फ्रॉक डिझाईन जर तयार केले तर आई आणि मुलीसाठी देखील तुम्ही मॅचिंग असे हे शिवून घेऊ शकतात. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत, तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.
All I want, all I want, me and you, and you. Been so long, been so long. Why you keeping me waiting? All I want, all I want, me and you, and you. Been so long, been so long. Why you keeping me waiting? Lose trust me.